ना भाऊ काल देवेंद्र फडणवीस आणि ऑडिओ क्लिप व्हायरल केली आहे नावाच्या ऑडिओ क्लिप आहे त्यामध्ये शब्द वापरला सीपेस आलार तुम्ही मत मागण्याचं जे पत्र त्यांनी दिलं त्यामध्ये अनेक मागण्या आहे त्यामुळे ते सीपेस आलार देवेंद्र फडणवीसांना माझा एक सल्ला आहे की महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आणि हिंदू हा वाद करू नका तुम्ही अडीच वर्षात आणि तुमच्या चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्रासाठी काय केलं एवढं तुम्ही सांगा फक्त जो भ्रष्टाचाराने पैसा कमवला आणि त्या पैशाच्या भरोशावर तुम्ही मार जाहिराती सगळ्या मोबाईलवर जाहिराती त्या जाहिरातीच्या आधारावर तुम्ही निवडून येऊ शकत असाल तर तो तुमचा प्रश्न आहे तो गुडफिल तुमच्याजवळ ठेवा पण महाराष्ट्रातल्या नि शेतकऱ्यांबद्दल बोला आम्ही आमचे नेते राहुल गांधीजी आणि मल्लिकार्जुन खडगेजी साहेबांनी सांगितलं की सोयाबीन सात हजार रुपयाच्या क्विंटलच्या भावाने आमचं सरकार आल्यानंतर आम्ही घेऊ तुम्ही सांगा ना तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल बोलता येणार नाही शेतकऱ्यांचं कर्ज पात्ता करू म्हणतात तुम्ही सत्तेमध्ये बसले होता त्यावेळेस का नाही केलं का नाही कांदा पिक उत्पादकाला पैसे दिलेत तुम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांना का मदत केली नाही कापूस उत्पादकाला शेतकऱ्याला का मदत केली नाही पण शेतकऱ्यांच्याबद्दल बोलायचं नाही बेरोजगारांच्या बद्दल बोलायचं नाही महागाईबद्दल बोलायचं नाही आणि निवडणुकीमध्ये हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान घटेंगे तो बटेंगे तुमच्याच नेत्या पंकजा मुंडेनी त्याचा विरोध केला म्हणजे भाजप विरोध करत असतील तर तुमच्या हिंदू मुसलमानाला कोण विचारता इथं जनतेचे प्रश्न काय आहेत त्या प्रश्नावर देवेंद्र फडणवीसांनी बोलावं थोटे आश्वासन तुमचे आता चालणार नाही आणि हिंदू मुसलमान पण तुमचा आता चालणार नाही महाराष्ट्राच्या जनतेने निर्णय केलेला आहे की महाविकास आघाडीला बहुमताने निवडून देण्याचा आणि त्याच्यामुळे हे किती या पद्धतीच्या कोणत्या व्हिडिओ क्लिप वाजवली काही तरी त्याला काही अर्थ राहणार नाही ही भूमिका आमची आहे देवेंद्र फडणवीस हमको क्या करना आहे काय उन्हें क्या बोलना नाही बोलना उनका इश्यू आहे पर मूल सब्जेक्ट आहे की महाराष्ट्र में तुम सत्ता में हो तुम लोगों को यूनाइटेड नहीं कर सके तुम्हारी कमजोरी है राज्य में कानून व्यवस्था नहीं संभाल सके तुम्हारी कमजोरी है राज्य के किसानों के आत्महत्या रोक नहीं सके तुम्हारी कमजोरी है बेरोजगारी रोक नहीं सके तुम्हारी कमजोरी है महिलाओं को सुरक्षित नहीं रख सके तुम्हारी कमजोरी है तो तुम्हारी कमजोरी छुपाने के लिए तुम कटोगे बटोगे बोलो कुछ भी बोलो वो तुम्हारा इश्यू है लेकिन महाराष्ट्र की जनता उस बात को एक्सेप्ट नहीं करेगी और महाराष्ट्र की जनताने तय करली आहे कि इनको सत्ताचे बाहेर काढले उलमा बोर्डच्या उलमा बोर्डच्या मान्य केला असंही त्याच्या सांगण्यात येत आहे आरोप होता काय सांग त्यांना काय बोलायचं तो त्यांनी बोलावं ना आम्हाला कोणी पत्र दिलेलं आहे त्या पत्राचा जो काही हे लोक उल्लेख करत असतील तर पत्र तर खूप येतात ना पत्राचं काय पण कोणत्या वाटी मानाय करायच्या की नाही करायच्या त्या आम्हाला ठरवायच्या आहेत पण त्या विषयाला न घेता तुम्ही जनतेच्या प्रश्नावर बोला ना तुम्ही हिंदू मुसलमानमध्ये का अडून बसलेला तुम्हाला लोक मतदान करणार नाहीत म्हणून मत, मत, मत विभाजन करायचा जो प्रयत्न तुमचा जो चाललेला आहे आणि तुमचा हा आजचा धंदा नाही आहे हिंदू मुसलमान जेव्हा जेव्हा निवडणूक येतात त्या त्यावेळेस तुम्हाला हिंदू मुसलमान आणि ज्यावेळेस ईद येते तर मुसलमानाकडे बिर्याणी खायला तुम्हीच जाता अनेक भाजपच्या नेत्यांच्या बिर्याणी खातानी फोटो आपण मुस्लिमांची टोपी घालून पाहिलेला आहे महाराष्ट्रात त्यामुळे या पद्धतीच्या चर्चा त्यांनी थांबवाव्या आणि हिंदू मुसलमान करून महाराष्ट्र तोडू नका महाराष्ट्राला एकतेच्या वातावरणात कसं आणता येते आणि तुम्ही आणू शकला नाही सत्तेमध्ये राहूनही आता तुमच्या हातून गेलेलं आहे त्याच्यामुळे सगया तो उत्तर है। त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं काही कारण नोमानी ऑडिओ क्लिप बद्दल काय मत त्याच्यामध्ये सामाजिक बहिष्काराचं त्यांनी आव्हान केलेलं आहे त्यांनी भाजपला मतदान के केलं भाजपला मतदान केलं अशा मुसलमानावर बहिष्कार टाका असा माझा सवाल त्यांना असा आहे की एखादी धार्मिक संघटना आपल्या लोकांना आव्हान करते तर यांना विरोध आहे मग आर एस एस पण एक धार्मिक संघटना आहे मग आर एस एस भाजपचा प्रचार करते नाही केलं तर लोकांना या पद्धतीने धमकवतात मग त्याला काय करायचं मग आर एस एसच्या बद्दल तर देवेंद्र फडणवीसांचं काय मत आहे त्यांनी त्याचं उत्तर द्यावं तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे जे पी नड्डा हे सांगतात की आर एस एसची ची आम्हाला गरज नाही मग आर एस एस कशाला मैदानात उतरली तुम्हीच व्हीमध्ये दाखवता आर एस एस पूर्ण मैदानात उतरली एवढं लाचार आर एस एस आहे का मग हे सगळे प्रश्न आहेत ना एखाद्या धार्मिक संघटनेच्या त्यांच्या धर्मगुरूंनी सांगलं ते तुमच्या पोटात दुखत आणि तुमचे त्याच काय आमचं म्हणणं आहे की धार्मिक संघटनांनी येऊच नाही पण आर एस एसनी ही जी प्रथा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी सुरू केलेली आहे त्याचं उत्तर भाजप देणार काय याच उत्तर त्यांनी द्यावं संजय राऊतांनी अट्विट केलं आहे की गुजरातून येणाऱ्या ट्रकची तपासणी केली पाहिजे आणि त्याच्यातून पैसे येतात काय होणार त्यांना थोडी माहिती नसेल ते ट्रक इकडून जातानी चौकशी केली पाहिजे महाराष्ट्रातले पैसे गुजरातमध्ये घेऊन चाललेले आहेत महाराष्ट्र लुटण्याचं चा काम चाललेलं आहे आणि महाराष्ट्र गुजरातला गहाण ठेवण्याचं काम हे माहितीचं महाराष्ट्रातलं सरकार करत आहे ये तिकडून येत नाही आपल्या इथून भरून चाललेत गुजरातमध्ये पैसे भाऊ देवेंद्र फडणवीस म्हणाले की हे समय है हुए को जगाव अशा प्रकारे ट्विट केलं त्यांनी काय नेमका सांगितलं त्यांनी चांगलं सांगितलं कारण की भाजपने जे पाप केलेलं आहे ओबीसीला कुत्रा म्हणाले आहे शेतकऱ्यांना आत्महत्या करायला बाध्य केलेलं आहे बेरोजगार महाराष्ट्र बेरोजगारांचा करून ठेवलेला आहे महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे महाराष्ट्रामध्ये उडता महाराष्ट्र निर्माण केला ड्रग आणून महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सगळ्या संपवल्या महिला सुरक्षित नाही लहान मुली सुरक्षित नाही आणि म्हणून देवेंद्र फडणवीस अब का समय म्हणतात आहे ते बरोबर म्हणतात आहे आता जागलंच पाहिजे आणि सत्ता परिवर्तन महाराष्ट्रात केलं पाहिजे हे फडणवीस सांगतात दिलासा देण्यात आलेला आहे ते देणारच ना सध्या आता येऊ दे आमचं सरकार आल्यानंतर सांगू काय करायची